नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला आपण सामोरं जातोय. या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये नवीन नवीन विषय समोर येत आहेत. पहिल्यासारखा जनरल अभ्यास जो आहे BA, BSc किंवा BCS राहिलेला नाही, तो अभ्यासक्रम बदलतोय आणि मग त्याला सामोरं जाताना आपल्याला संशोधन देखील बदललं पाहिजे, संशोधनात देखील आपण बदल घडवून आणले पाहिजेत. हा त्याच्यामधला मुख्य विषय आहे असं मला वाटतं. म्हणून रिसर्च मेथडॉलॉजी, कारण की आपण सगळे प्राध्यापक मॅक्झिमम ह्युमॅनिटीजमधले आहात आणि यामध्ये ज्यावेळेला ह्युमॅनिटी असो किंवा सायन्स असो, याच्यामध्ये ज्यावेळेला आपण संशोधन हा विषय समोर घेतो त्यावेळेला एक लक्षात आता हळूहळू येऊ लागलं. जसं मी म्हटलं की हिस्ट्रीमध्ये जर आपल्याकडे संदर्भ नाही तर इतिहास नाही असं आम्ही म्हणतो, परंतु आता अलीकडं आता बघा NEP मध्ये AI ही संकल्पना आली आहे. अनेक वेगवेगळे ॲप्स आता मार्केटमध्ये आहेत, त्याला आपण सोशल मीडियामध्ये आहेत, ज्यांच्या माध्यमातून संशोधनाकडे आपण वळतोय. आता जर आपण AI ला जर असं एखाद्या विषयावर संशोधनाच्या संदर्भात विचारलं तर मला असं वाटतं अगदी फ्यू मिनिटामध्ये, सेकंदामध्ये त्याची डिटेल 5-6 पानांची माहिती AI लगेच आपल्याला उपलब्ध करून देत आहे. म्हणून मुळामध्ये, कारण की आपण सगळे प्राध्यापक आहोत, विद्यार्थ्यांची संख्या फार कमी आहे, संशोधक विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे. म्हणून ज्यावेळेला आपण या गोष्टीकडे जातो संशोधनाकडे, तर त्यावेळेला मला असं वाटतं की आता आपण थोडेसे त्याला पारंपरिक जे विषय आहेत किंवा पारंपरिक विषयामधली जी संशोधन पद्धती आहे, आमच्याकडं जसं आपण सोशल सायन्सेसमध्ये वर्णनात्मक पद्धती वापरतो, विश्लेषणात्मक पद्धती वापरतो, आम्ही काही प्रश्नावली देतो. याच्या व्यतिरिक्त आपण मला असं वाटतं किंवा आता थोडंसं जरा नवीन जे साधनं बाजारामध्ये उपलब्ध आहेत त्याच्याकडे कदाचित हा वादाचा पण विषय होऊ शकतो, कारण की एका बाजूला आपण म्हणतो की जर संदर्भ नाही तर आपण लिहू शकत नाही, वाचू शकत नाही. मग AI सारखे माध्यम आपण यांना आपण किती, ज्याला आपण म्हणूया की अगदी खरे रेफरन्स किंवा खरे साधनं ते उपलब्ध करून देतील याविषयी साशंकता पण असू शकते. परंतु आता थोडंसं आपण तिकडे जाणं गरजेचं आहे. जर तुम्हाला वाटते की त्याच्यामध्ये नाही.